नमस्कार. गेल्या 2-3 दिवसापासून अनेक वृत्तपत्रामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये अमेरिकन अर्थव्यवस्थेमध्ये रिसेशन येईल का याबद्दल काही बातम्या सुरू आहेत. आपण जर बघितलं तर अमेरिकन अर्थव्यवस्था ही जगातली एक महत्त्वाची अर्थव्यवस्था मानली जाते. भारताच्याही अर्थव्यवस्थेवरती अमेरिकन अर्थव्यवस्थेने घेतलेल्या निर्णयाचा हा परिणाम होत असतो. आता अमेरिकेमध्ये असं नेमकं काय झालं, तिथल्या सरकार अर्थव्यवस्थेमध्ये नेमकं असं काय घडलं की आपण आता अमेरिकेमध्ये रिसेशन येऊ शकतं का अशा ह्याबद्दल चर्चा करत आहोत. तर याबद्दल जी सविस्तर माहिती आहे आपण ह्या ठिकाणी आज बघूया. AR Tambe sir संचलित Shraddha Institute Of Civil Services आपलं सर्वांचं स्वागत आहे. यामध्ये आपण अमेरिकेमध्ये रिसेशन येणार का किंवा आलं तर काय ती परिस्थिती असू शकते याबद्दल आपण आज चर्चा या ठिकाणी करणार आहोत. या अगोदरही आपण थोडंसं भारतामध्ये वाढणारी महागाई किंवा सोन्याच्या किमती असतील किंवा अमेरिकेसंदर्भातले काही निर्णय असतील याबद्दलही काही व्हिडिओज वगैरे बघितलेत, त्याचीही तुम्हाला माहिती आमच्या ह्या चॅनलमधनं मिळू शकते. आता आपण जर बघितलं तर फॉक्स न्यूज हे एक प्रतिष्ठित न्यूज चॅनल जे आहे, या न्यूज चॅनलला एक मुलाखत देताना डोनाल्ड ट्रम्प जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलं बघा. ज्या स्टेटमेंटमध्ये असं दिलं होतं की येणारा जो काळ असेल हा थोडासा संक्रमणाचा काळ असेल, येणारा काळ हा संक्रमणाचा असेल आणि येणाऱ्या काळामध्ये अमेरिकन अर्थव्यवस्था ही काहीतरी बळकट होईल आणि त्याच पद्धतीने एक चांगले निर्णय आपण जे आत्ता घेतोय त्याचा फायदा लोकांना होईल. आता हे स्टेटमेंट जरी आपल्याला सिंपल वाटलं तरी त्यामध्ये काही गर्भित अर्थ होते आणि त्याच अर्थाचा एक भाग म्हणून अमेरिकन बाजार जो आहे तो कोसळायला सुरुवात झाली, तिथलं शेअर मार्केट कोसळायला सुरुवात झाली आणि त्यामध्ये ॲपलसारखी कंपनी असेल किंवा फेसबुक असेल, गुगल असेल, टेस्ला असेल यांचे शेअरच्या प्राइजेस ह्या पडायला सुरुवात झाल्या आणि जवळजवळ 1.4 ट्रिलियन डॉलर्स एवढा पैसा हा जवळजवळ अमेरिकन बाजारातनं हा वाईपआउट झाला, म्हणजे बाहेर पडला. आणि महिनाभराचा आपण जर ट्रेंड बघितला तर जवळजवळ 4 ट्रिलियन डॉलर एवढा पैसा हा अमेरिकन बाजारपेठेतनं बाहेर पडला आणि त्याचा साहजिकच जगातल्या अर्थव्यवस्थेवरती परिणाम होणारच आहे. तर कसं त्या पद्धतीने आपण थोडीशी या ठिकाणी चर्चा करूया. आपण जर बघितलं थोडासा पार्श्वभूमीचा भाग तर डोनाल्ड ट्रम्प यांची जेव्हा अमेरिकेचे राष्ट्रपती म्हणून निवड, राष्ट्राध्यक्ष म्हणून निवड जेव्हा झाली तेव्हा त्यांनी एक विशिष्ट प्रकारची ट्रेड पॉलिसी अवलंबली. जी अमेरिकन जी धाटणी आहे किंवा अमेरिकन जी विचारसरणी आहे त्याच्या थोडंसं वेगळ्या पद्धतीची पॉलिसी आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. अमेरिकेने कायम मुक्त व्यापाराला हा पुरस्कार केला आहे किंवा मुक्त व्यापाराच्या अमेरिकेने कायमच पाठराखण केली आहे. व्यापार करताना कुठलंही बॅरियर नसावं, कुठलंही प्रोटेक्शनिझम नसावं, म्हणजे व्यापार हा खुला व्हावा यासाठी अमेरिकेने कायमच पुरस्कार केलेला आहे.
परंतु आपण जर बघितलं तर डोनाल्ड ट्रम्प यांनी सत्तेवरती आल्यानंतर एक स्पष्ट स्टेटमेंट केलं होतं की ज्यामध्ये अमेरिकन सरकार जे आहे, म्हणजे अमेरिकेला जे देश वस्तू निर्यात करतील त्या देशांवरती टॅक्स लावला जाईल. याचं कारण त्यांनी असं सांगितलं की बरेचसे देश, यामध्ये भारताचं त्यांनी नाव घेतलं, चायनाचं नाव घेतलं, हे देश जे आहेत, त्याचबरोबर युरोपियन युनियनची सारखी कंट्री आहेत, ज्यामध्ये ह्या देशांनी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकन वस्तूवरची जे टॅक्स लावलेत त्याच प्रमाणामध्ये आम्हीसुद्धा टॅक्स लावू आणि एका प्रकारे बॅरियर्स क्रिएट करू. आता याच्यामागे त्यांचा उद्देश काय होता, तर अमेरिकेतला पैसा अमेरिकेत राहावा आणि भविष्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग जे आहे किंवा सर्व्हिसेस जे आहेत त्या अमेरिकेतच तयार व्हावे, एम्प्लॉयमेंट जनरेशन व्हावा, असा त्यांचा उद्देश होता. परंतु अमेरिकेसारख्या देशाचा आपण जर बघितलं, विचार केला तर अमेरिकेच्या ह्या मूळ विचारसरणीचा हा भाग नाही. म्हणजे प्रोटेक्शनिझम जे आहे किंवा एखादी बाजारपेठेमध्ये रिजिडनेस जो आहे तो कमी करणं ही मूळची अमेरिकन संकल्पना आहे. पण यामध्ये भविष्यामध्ये जर अमेरिकेने जास्त टॅक्स लावला, त्यांची सुरुवात त्यांनी ऑलरेडी केलेली आहे, तर भविष्यामध्ये व्यापार करणं हे अवघड होऊन बसेल, जे WTOच्या प्रिन्सिपलच्या थोडंसं अगेन्स्ट असेल. तर आपण जर बघितलं तर ह्या गोष्टीचा एक आपण जर एक त्याचा परिणाम जर म्हटलं तर युरोपियन युनियनने काल एक स्टेटमेंट दिले की आम्ही देखील अमेरिकेच्या संदर्भामध्ये तसाच विचार करू आणि अमेरिका आमच्यावरती ज्या पद्धतीने टॅक्स लावते त्याच पद्धतीने आम्ही देखील टॅक्स लावू. भारताने याबद्दल थोडीशी सावध भूमिका घेतली आहे आणि काही वस्तूंवरती टॅक्स जो आहे अमेरिकन वस्तूंवरती आपण तो भारतामध्ये कमी केलेला आहे. मधल्या काळात ज्या काही बैठका झाल्या त्या बैठकामध्ये साधारणपणे असं चित्र आहे की जे ॲग्रिकल्चर प्रॉडक्ट इंडियामधनं अमेरिकेमध्ये निर्यात होतील त्यांना ॲटलिस्ट काही प्रमाणामध्ये सूट मिळू शकेल, म्हणजे आयात करामध्ये अमेरिकेमार्फत. परंतु ज्या वस्तू साधारणपणे मॅन्युफॅक्चर असतील त्या वस्तूंवरती भविष्यामध्ये हा टॅक्स असेल, तो टॅक्स किती प्रमाणात असेल, काय त्याच्यामध्ये बदल होतील ते आपण भविष्यामध्ये बघूयाच. पण ह्या रिसेशनच्या बाबतीमध्ये आपण जर विचार केला तर सध्याची अमेरिकेची परिस्थिती तशी रिसेशनसाठी नाही आहे, म्हणजे रिसेशन आपण त्याला म्हणू शकत नाही. कारण गेल्या महिन्याभरामध्ये आपण जर बघितलं तर साधारणपणे अमेरिकेमधला जो एम्प्लॉयमेंट रेट आहे, म्हणजे रोजगारीचा दर आहे तो चांगला आहे. पण यामध्ये चिंतेची बाब अशी आहे की जो रोजगार आता अमेरिकेत मिळतोय हा फुल टाईम रोजगार न मिळता हा पार्ट टाईम रोजगार मिळतोय. म्हणजे अमेरिकन अर्थव्यवस्था जेव्हा कॅल्क्युलेशन केलं जातं त्यावेळीस रोजगार किती लोकांना मिळतोय आणि तो किती लोकांना परमनंट मिळतोय याबद्दल जास्त चर्चा होते. तर सध्या काही महिन्यामध्ये जो ट्रेंड आपण बघितला तर लोकांना रोजगार मिळतात यात काय डाऊट नाही, पण रोजगार कसे मिळत आहेत तर ते पार्ट टाईम रोजगार मिळत आहेत. पार्ट टाईम रोजगार का मिळत आहेत तर कंपन्या देखील साशंक आहेत की भविष्यामध्ये कंपनीला तेवढी डिमांड राहील की नाही, वस्तूंना तेवढी मागणी राहील की नाही, सर्व्हिसेसला तेवढी मागणी राहील की नाही. त्यामुळे कंपन्या देखील चिंतेमध्ये असल्यामुळं थोडंसं असंदिग्ध वातावरण किंवा चिंतेचं वातावरण अमेरिकन बाजारपेठेमध्ये आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आता जी काही ट्रेड पॉलिसी आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी जी अवलंबली आहे, या ट्रेड पॉलिसीमध्ये भविष्यामध्ये काही चेंजेस होऊ शकतील का? तर डेफिनेटली काही चेंजेस होऊ शकतील. कुठल्या देशाची जी पॉलिसी असते ही कायमस्वरूपी रिजिड नसते, त्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी येत असते. तर भविष्यामध्ये आपण जर बघितलं तर ह्या ट्रेड पॉलिसीला जे आता अवलंबलं आहे यातनं साहजिकच अमेरिकेला इम्पोर्ट ड्युटी म्हणजे आयात कर हा चांगला मिळेल. परंतु जे ॲनालिस्ट आहेत किंवा इकॉनॉमिस्ट आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की साधारणतः 2 म्हणजे 2.5 ट्रिलियन डॉलरचा फायदा अमेरिकन अर्थव्यवस्थेला काही वर्षामध्ये होऊ शकतो, परंतु लॉसेस जे आहेत ते जवळजवळ 6 ते 7 ट्रिलियन डॉलर असतील. कारण अमेरिकेमध्ये आत्ता बऱ्याचशा वस्तू या आयातच होतात. आपण जर आयातीचा विचार केला तर आयातीच्या अनुषंगानं एक कन्सेप्ट आहे अर्थशास्त्रामध्ये, तो म्हणजे काय की व्यापारातली तूट. म्हणजे एखादा देश जेव्हा दुसऱ्या देशाबरोबर काही करार करतो किंवा व्यापार करतो त्यामध्ये जर आयात जास्त असेल आणि निर्यात जर कमी असेल तर व्यापारामध्ये तूट तयार होते. तर अमेरिका असा देश आहे की ज्यामध्ये व्यापारी तूट जी आहे, आपण त्याला ट्रेड डिफिशिट असं म्हणतो, ती प्रचंड प्रमाणामध्ये म्हणजे टॉप मोस्टला आहेत ते. मग आता भविष्यामध्ये जर अमेरिकेला इम्पोर्ट ड्युटी मोठ्या प्रमाणात लावायची असेल तर त्यांना त्याच पद्धतीने अमेरिकेमध्ये सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आणि सर्व्हिस सेक्टर डेव्हलप करायला पाहिजे. त्याकरता काही वेळ जाणार आहे, म्हणजे ते 5 वर्ष जातील, 10 वर्ष जातील, पण या मधल्या काळामध्ये अमेरिकन लोकांना ही महागाईचा सामना करायला लागणार आहे. कारण त्या वस्तू तिथं जर विथ टॅक्सेस मोठ्या प्रमाणामध्ये अवेलेबल झाल्या आणि त्या अधिक किमतीच्या मिळायला लागल्या तर साहजिकच वस्तूंचे दर वाढणार आहेत, महागाई भडकणार आहे. मग यामध्ये सेव्हिंग रेटसुद्धा अमेरिकन लोकांचा हा कमी होणार आहे. तर मुळामध्ये आता परिस्थिती काय आहे तर नजीकच्या काळामध्ये तरी अमेरिकेमध्ये तशी मंदीसारखी परिस्थिती तर काही दिसत नाही आहे, पण येणाऱ्या काळामध्ये थोडंसं फ्लेक्झिबिलिटी जर अमेरिकन अर्थव्यवस्थेमध्ये राहिली आणि काही देशांना भारतासारख्या जर सूट मिळाली आयात करामध्ये तर वस्तू ज्या आहेत अमेरिकेमध्ये त्या कमी दराने उपलब्ध होऊ शकतील आणि कालांतराने भारताचाही व्यापार तो वाढू शकेल. भविष्यामध्ये यामध्ये काय काय डेव्हलपमेंट होतात हे बघणं फार औत्सुक्याचं ठरेल. तोपर्यंत धन्यवाद.